नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त.
धनगर आंदोलक दीपक बोऱ्हाडे यांची तब्येत काल रात्रीपासून खालावली आहे. बोऱ्हाडे यांचा बीपी लो झाला आहे. रात्री उशिरा डॉक्टरांनी बोऱ्हाडे यांची तपासणी केली आहे. त्यानंतर तहसीलदार छाया पवार यांनी त्यांची भेट घेऊन चर्चा करत उपोषण सोडण्याची विनंती केली. मात्र बोऱ्हाडे त्यांच्या मागण्यांवर ठाम आहेत, त्यामुळे तहसीलदारांना माघारी फिरावं लागलं. आज बोऱ्हाडे यांच्या आमरण उपोषणाचा 16वा दिवस आहे. राज्यातील धनगर समाजाला एसटी प्रवर्गात आरक्षण मिळावं अशी बोऱ्हाडे यांची मागणी आहे. दरम्यान आज बोऱ्हाडे यांच्या मागणीच्या समर्थनार्थ राज्यभरात धनगर समाजाच्या वतीने चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे. दरम्यान बोऱ्हाडे यांच्याजवळ कोणीही गर्दी करू नये, त्यांच्याशी कोणीही जास्त बोलण्याचा प्रयत्न करू नये असं तहसीलदार छाया पवार यांनी म्हटलं आहे.
दीपक भाऊंची भेट घेतली तर त्यांची तब्येत खालावलीच आहे. डॉक्टरांशी चर्चा केली. डॉक्टर म्हटले की बीपी त्यांचा लो झालेला आहे, परंतु ते काही त्यांच्या मागणीवरून मागे हटायला तयार नाही. मी एवढीच विनंती करेल, नागरिकांनी या ठिकाणी कमीत कमी गर्दी करावं आणि त्यांच्याशी जास्त बोलण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्यांची तब्येत ऑलरेडी खालावलेली असल्यामुळे त्यांना बोलण्यासही त्रास होतो आहे. आणि त्यांना विनंती केली मी प्रशासनामार्फत, परंतु त्यांच्या मागणीवर ते ठाम असल्यामुळे त्यांनी नकार दिलेला आहे. आणि फक्त मी नागरिकांना शांततेचं आवाहन करेल आणि त्यांना सहकार्य करावं, या ठिकाणी गर्दी टाळावी आणि बोलण्याचा प्रयत्न करावा.
नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.